हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला.
नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला.
तर झालं का जेवण तुमचं? आमचं चाललंय जेवण.
चाललं जेवण भाऊ बहिणीला.
काय काय जेवण आहे? सोडा किती सामोसे. सामोसे आणलं तर भाऊ बहिणीने येतं नाही.
भाऊ बहिणी सामोसा आणलं होते.
ढोकळा बी आणलाय बरं का, ढोकळा ढोकळा खायला, पण काय खाल्लाच नाही. सकाळपासून चालू आहे आपलं कामच. डाळ भात मस्त पैकी बनवलेला आहे. तुमचा काय आज बेत आहे भाऊ बहिणींना?
तुमचं काय भाऊ बहिणीला?
आपलं तर बेत आहे मस्त पैकी असं आणलंय आपलं कधी काय खायला भाऊ बहिणींना. पैसा असला काय वाटत नाही हो खायला. होय.
हा.
हो नी चटणीवर. या तुम्ही पण जेवण करायला.
जेवण कराय भाऊ बहिणीला.
लांबट पण.
थोडा आंबट आहे थोडा काय बरं.
आंबटच असतो ते. तर वाटते आता जेवण करायला. या तुम्ही पण जेवण करायला.
जेवण कराय भाऊ बहिणीला.
खाते का समोसा हे?
डोसा खातो.
ढोकळा ढोकळा.
ढोकळा ढोकळा.
तो असं नाही, तो ढोकळा आहे.
काय मला भाऊ नाव येत नाही.
ती फोडा. ती चिंचेचं पाणी घे.
कसं करायचं?
कसं करायचं म्हणजे?
कसं फोडायचं ते, कसं करायचं?
तुम्ही खाते ती फोडून समोसा असं म्हणते मी.
हा हा.
त्याला काय फोडायचं त्याला? ते असं खायचं.
पाणी ओतायचं का? शेव होते. मिरची.
चिंचेचं पाणी लय दिलं बाई. तर या भाऊ बहिणींना आधी खाते ढोकळा. मीठ चांगलं बघ.
मिरची बंद कर.
आपल्या घरी पण बनवा येतं, पण मला काही येत नाही बरं का. तर बहिणींना सांगा बरं ह्याची रेसिपी कशी आहे ती.
प्रयत्न करेल नक्की तुम्ही.
डोसा म्हणते त्याला, डोसा काय म्हणते?
ढोकळा.
ढोकळा ढोकळा मला नाव नाही. काय पहिल्यांदा खाते बाबा बहिणी, त्याच्यामुळे काय आहे? पहिल्यांदा खाते मी.
मग डोसाच म्हणायचं ते. ढोकळा म्हणतात ढोकळा. कसं त्याला एवढं हे नाही, तडका दिला नाही जास्त. आणि सासूबाईंचा तर काय उपवास असल्यामुळे त्यांना देऊ शकत नाही आपण. 9 दिवसाचा उपवास आहे त्यांचा भाऊ बहिणी. होय.
हा, आता गट बसला ना, गट गट स्थापना आता चालू झाली. लय पळायला लागतं, कपडे गिपडे लय राड असतो.
झालं बाया कालपासून. काल तर तुम्हाला सांगते पाऊस, आज बी सकाळी पाऊस पडला बरं का दुपारी. चांगला पाऊस झाला. जवळ घ्या. लय चिकट पाणी असतं, जवळ घ्या. आता कालच फरशी पुसली आहे. 6-7 वाजले फरशी पुसायला. तुम्ही पहिल्यांदा खाता, ह्याच्या आधी खाल्लेलं मी आणलं तर आता आणलं नव्हतं.
हा, आणतो आणतो. काय माझ्या एवढं ध्यान नाही.
ओके, शेव खा. 2 पीस भात झाला आपला. डाळ भात खायचा. मस्त बनवली मी डाळ. आता जेवणाचा बी टाइम होऊन गेलाय भाऊ बहिणी. वाजले 3:30. थोडी पातळ झाली बरं का डाळ, घट करायची होती मला. पण असू दे, चला.
तर या तुम्ही पण खायला डाळ भात गरमागरमच.
काय बाबा बहिणी.
तुमचं काय बेत आहे? काय काय बनवलं होतं स्पेशल? बऱ्यापैकी बहिणींचा तर उपवास असेल आमच्या, आहे का नाही? डाळ पण मस्त झाली. जिरा म्हणून त्यात टमाटा नव्हता. आता उद्या शुक्रवार आणावं लागेल टमाटा. टमाटा बाजारात तर आणा उद्या. मुगाची डाळ वरण हे करायचं म्हणलं किंवा असं डाळ हे करायचं म्हणलं ना, मस्त त्यात टमाटा टाकला गेले भारी लागतो.
डाळ भात.
आणि कांदा पोह्यामध्ये मग मला टमाटे जास्त आवडतं. तर सर माझा बेत आज बाजरीची भाकर आणि वांग्याचं कालवण होतं बरं का. तर सकाळी ते आपल्या कामामुळे गेलतो ना गावात, त्यामुळे उशीर झाला. टिपका पडला. भुकाचा तडाखा आता चांगला 12 साडेबारा वाजता, म्हणजे भूक लय लागली होते ना.
हम्म.
पण नाही ना, आता चहाही काही एवढं पेत नाही मी, कधीतरी मनाला आलं तर. जास्त तर तिकडे माहेर लिहायला गेल्यावर चहा पिते मी. पूनम त्याकडे माहेरला असलं नाही, आवराजून चहा करून नाही पेत मी. तुमचं दाजी कधी मध्ये पेते तर कधी मध्ये पेत नाही.
मी सकाळी नाश्ता करतो शक्यतो. हवा तर नाश्ता करतो, चहा पितो हवा तरी.
चहा काम असलं तर पेते.
पाऊस बी पडला, गरमी व्हायला लागले.
लय पाऊस झाला.
आता ऊन पडलं बघा.
पाऊस बी पडतोय, ऊन बी पडतंय.
आता कडक ऊन पडलंय बाबा बहिणी. आता बाबा बाहेर ऊन पडले.
असंच असतं.
मग लय जोरात पाऊस चालला होता. जबरदस्त.
डाळ भात घेऊन. पावसाची अजून बी शक्यता आहे बरं का. पाऊस अजून बेत असतो संध्याकाळी. चला असू द्या, तुमचं काय बेत नाही हे पण सांगा भाऊ बहिणींनो.